मोटर जर चालत नसेल तर फक्त तुम्ही तीस रुपयामध्ये तुम्ही घरच्या घरी तुमची मोटर चालू करू शकता. तर ते तुम्हाला एका चुटकीसरशी आपली आता मोटर चालू होईल. तर याला कार्बन ब्रश येतात. तर मग हे कार स्विच चालू केलं, आता बघूया. हे मी पॅन्डल दाबते, झाली चालू. बघा आहे की नाही चुटकी सर. हाय हॅलो सर्वांना नमस्कार. तर आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे आणि तुमच्या म्हणजे तुम्हाला मदतच होईल असा व्हिडिओ आहे आणि तुमच्या म्हणजे खूप तुम्हाला हेल्पफुल ठरेल. कारण ज्या मैत्रिणी घरच्या घरी ब्लाऊज वगैरे शिवतात किंवा मग ज्या टेलर मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी आहे. कारण ज्यांच्याकडे मशीनला मोटार मोटार असते, छोटीशी जी मोटर असते, तर त्या मोटर बरेच वापरतात. पॅन्डल मारून पाय वगैरे दुखतात, खूप शिवायचं असेल तर मग त्यासाठी मोटर वापरतात. आणि मोटरनी खरंच मदत पण होते, लवकर पण होतं, म्हणजे जवळपास अर्धा वेळ वाचतो. तर ज्यांच्याकडे नाही त्या पण मोटर घेऊ शकतात. खूप म्हणजे मदत आहे. आणि लाईट बिल काय खूप जास्त येत नाही, थोडंसंच म्हणजे थोडाफार फरक पडतो, पण एवढा खूप जास्त येत नाही त्याने लाईट बिल. त्यामुळे तुम्ही नक्कीच मोटर वापरू शकता. तर त्याचबद्दल खूप मदत करेल असा तुम्हाला हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच छोटे छोटे व्हिडिओ तुम्हाला मदत होईल असेच व्हिडिओ असतात आपल्या चॅनलवरती. आणि त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटन दाबायला पण विसरू नका. तर सर्व मग चला व्हिडिओ सांगते तुम्हाला की आजचा व्हिडिओ काय आहे. तर आपली जी मशीनची मोटर असते तर ती मोटर कधी कधी चालत नाही. मग काय होतं ते आपल्याला समजत नाही, काय प्रॉब्लेम असतात काय नाही. तर मग त्याच्याबद्दल एक छोटीशीच माहिती आहे आणि तुम्हाला खूप मदत करेल ही माहिती. तर मी काल मशीन अशी एकदम फिरायला जी ग्रीप घेते तर ती फिरत नव्हती जास्त, मग आपल्या मशीनचे स्पीड पण कमी होते. मग त्याच्यासाठी काय झालं होतं तर मला आधी नव्हतं माहिती, पण यांना माहीत होतं, मग त्यांनी मला ते सांगितलं. तेच मी तुम्हाला सांगणार आहे की काय होतं आणि काय प्रॉब्लेम. तर चला तुम्हाला दाखवते काय प्रॉब्लेम होतो आणि कशा पद्धतीने आपण तो प्रॉब्लेम घरच्या घरी सॉल्व्ह करू शकता, ते पण फक्त तीस रुपयामध्ये. तुमची पण मोटर जर चालत नसेल तर फक्त तुम्ही तीस रुपयामध्ये तुम्ही घरच्या घरी तुमची मोटर चालू करू शकता. तर ते तुम्हाला दाखवणार आहे मी. चला तर मग मशीनकडे. तर ही बघा, ही माझी मोटर आहे मशीनची आणि खरंच खूप मदत होती. घेऊन ह्याला जवळपास पाच सहा वर्ष झाली असतील, अजिबात कधीच प्रॉब्लेम आला नाही, काहीच नाही. एकदा घेतली की परमनंट. आणि हे मी मशीनलाच फिट केलेले आहे. इथे अशी एल टाईप पट्टी देतात ते, त्यालाच फिट आहे. काही काही वेळेस इथं पण असते, तर तिथं नाही आहे, इथं मशीनला आहे. आणि या पद्धतीची आहे ही मशीन नॉवेलची. तर बघू शकता ही अशी फिट आहे. पण आता काय होतंय, ही मशीन चालत नाही. मी तुम्हाला दाखवते पण चालू करून. हे स्विच चालू केलं, हे बघू शकता. आता हे पॅन्डल आहे खाली, हे बघा हे चालू दाबलं तरी पण ना चालू होत नाहीये. तर एका चुटकीसरशी आपली आता मोटर चालू होईल. तर बघू शकता पहिले काय करायचं, हे स्विच आहे ते बंद करायचं आणि मग नंतर खूप सोपा आहे, सोपा उपाय आहे आणि तुम्ही कुणीही घरच्या घरी करू शकता. फक्त जे आहे ते स्विच बंद करायचं, पिन पण काढायची आणि हे बघू शकता, एक मिनिट, हां, तर हे अशा पद्धतीने कार्बन ब्रश म्हणतात याला, कार्बन ब्रश येतात. तर मग हे कार्बन ब्रश फक्त तीस रुपयाला पियर भेटते आहे. आपल्या जे मोटर असते तर त्याला असे दोन कार्बन ब्रश लागतात. तर हे कार्बन ब्रश फक्त तीस रुपयात भेटतात दोन पियरमध्ये. तर याचा काय झालंय ॲक्च्युली हे ब्रश चेंज करायचे होते म्हणून काल एक ब्रश सॅम्पल म्हणून ते जर आपण दुकानात घ्यायला गेलो तर ते विचारतात तुम्हाला कसे पाहिजेत. याच्यामध्ये आता हा गोल कार्बन ब्रश आहे आणि काही काही वेळेस काय होतं असं स्क्वेअरमध्ये पण कार्बन ब्रश असतात. तर मग ते म्हणतात तुमच्या मोटरला कसले, तर ते आपल्याला माहीत नसतं. तर मग तुम्ही काय करता, काय करा, ज्यावेळेस तुम्हाला हे चेंज करायचे ते कसं चेंज करायचं आणि काय करायचं ते तुम्हाला दाखवणार आहे. तर तुमच्या मोटरचं जे कार्बन ब्रश आहे तर तो सॅम्पल म्हणून घेऊन जाताना म्हणजे आणताना घेऊन जा सोबत. आणि त्याचबरोबर आता हे कसं लावायचं तर ते मी दाखवणार आहे. तर मग आम्ही तेच केलं, काल घेऊन गेलो होतो, मग तो जो कार्बन ब्रश आहे तो भेटला नाही. मग एक जुनी मोटर होती तर त्याचा पाहिला, त्याचा होता, तर मग म्हटलं तेच लावून बघूया. तर आता तुम्हाला दाखवणार आहे लावून की कसं काय करायचं, कुठं लावायचा, काय करायचं ते. आणि हे बघू शकता आता हे आहे, इथं एक इथे एक गुंडी असल्यासारखं असतं आणि सेम ह्याच खालच्या साईडने इथं एक आहे आणि ही इथं आहे. तर मग ही गुंडी ना सरळ अशी गोल गोल फिरवली का ते निघते. हे बघू शकता, काल याच्यातला काढून नेला होता सॅम्पल, तो त्यांच्यासोबतच गेला. आणि मला आज अर्जंट ब्लाऊज आणि पिको फॉल करायचे, त्यामुळं म्हटलं बघूया याचा बसतंय का. तर हा कसा लावायचा ते तुम्हाला दाखवणार आहे मी आता. तर हा जो आहे तो ॲक्च्युली थोडा वापरलेला आहे, अजून थोडीशी ही जे आहे याची लेंथ थोडी अजून अशी एवढी असते, म्हणजे थोडीशी अजून एक हे वापर करून ना ह्याचं म्हणजे झीज म्हणजे ते कार्बन वापरलं जातं आणि ते उगळून उगळून कमी होतं. तर हे थोडंसं कमी झालं आहे, पण हे चालेल आपली याच्यावरती. तर मग हा कार्बन ब्रश आहे तो काय करायचा, असा हे आहे ते याच्या खाली टाकायचा. काय होतं आता मोटर चालत नाही, आपल्याला प्रॉब्लेम पण कळत नाही. तर मग सर्वात आधी तुमची ज्यावेळेस मोटर चालत नाही त्यावेळेस तुम्ही हे कार्बन ब्रश नक्की चेक करा, म्हणजे तुम्हाला मोटर घेऊन जायची गरज नाही आणि तुमचे पैसे पण वाचतील. आपल्याला ज्या गोष्टी माहीत नसतात तर त्या गोष्टींचे ज्यांना माहिती ते मग आपल्याला जास्तीचे चार्जेस लावतात, ते कळत नाही आपल्याला काय. त्यामुळं मग हे तुम्ही आधी हे चेक करून कार्बन ब्रश घेऊन आणि हे आहे ते सरळ ह्याच्यावरती ठेवायचं, प्रेस करायचं, ते स्प्रिंग आहे त्यामुळे ते आतमध्ये जाईल आणि हे फिरवून लावायचं.
हे आपलं बसलेलं आहे आता, हे बघा फिट्ट झालाय. हो, तर आता बघूया आपण हे मोट मशीन चालू होते का ते. स्विच पिन लावली, स्विच चालू केलं, आता बघूया. हे मी पॅन्डल दाबते, झाली चालू. बघा आहे की नाही, चुटकी सर चुटकी सरशी प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. मग तुम्हाला पण असा जर मोटरला कधी प्रॉब्लेम आला तर तुम्ही पण आधी हे कार्बन ब्रश चेक करा. तर पाहिलं ना, एकदम चुटकीसरशी तुमचा प्रॉब्लेम घरच्या घरी सॉल्व्ह होईल अशी मी तुम्हाला माहिती सांगितली आहे. तर तो आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर लवकरच भेटू नवीन अशा हेल्पफुल व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत बाय बाय.